राज्यात अतिवृष्टीमुळे आतापर्यंत 70 लाख एकर क्षेत्राचं नुकसान झालंय. या नुकसानीचे पंचनामे करण्यात येत असून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल असं आश्वासन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलं. अनेक ठिकाणी नदीकाठची जमीन मातीसकट वाहून गेली आहे. पशुधन, घरं, शाळा यांचं नुकसान झालंय. या नुकसानीचे पंचनामे करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना मदत करायला सरकारचं प्राधान्य असून शेतकऱ्यांसाठी योग्य निर्णय घेतला जाईल असं भरणे यांनी म्हटलंय.
जिल्ह्याने जर माहिती आपण जर केली तर संपूर्ण राज्यामध्ये 70,000 एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचा जर विचार केला तर संपूर्ण सगळ्यात जास्त नांदेड जिल्हा, 2 नंबर सोलापूर, यवतमाळ, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, वाशिम, बुलढाणा, जालना, हिंगोली, अकोला, साधारण एकूण 30 जिल्ह्यामध्ये याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि एकूण 70 लाख एकरा पिकापैकी साधारणतः ह्या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये साधारणतः 31 लाख एकर शेती पिकाचं नुकसान झाले. त्यामध्ये बीड आणि धाराशिवचं आणि सोलापूर या 3 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं जास्त नुकसान झालेलं आहे. हे आलेले संकट, या संकटाला आपण सामना करणं आपलं गरजेचं आहे. निश्चित प्रकारे मी एवढंच आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की राज्य सरकार हे संपूर्ण या अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहील.
खरीप 2025 साठी शेती पिकाच्या नुकसानीसाठी 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपये मदत मंजूर केली असल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली.
साधारण खरीप 25 मध्ये शेती पिकाच्या नुकसानीसाठी मदत म्हणून 31.64 लाख शेतकऱ्यांना आजपर्यंत 2215 कोटी रुपये मदत ही मंजूर सरकारनं केलेली आहे. आजच आम्ही त्या ठिकाणी अमरावती विभागाकरता 565 कोटीचा, नागपूर विभागाकरता 23.85 कोटी, पुणे विभागाकरता 14.28 कोटी आणि छत्रपती संभाजीनगर विभागाकरता 721.57 कोटी आणि नाशिक विभागाकरता 13.77 कोटी रुपयाचा जार आजच आम्ही वितरित करतोय.
मराठवाड्याला.